या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश हार्वेस्टर आणि ड्रोन फवारणी सर्व्हिसेस. आमच्याकडे गहू, सोयाबीन, तूर, ताग, मका, करडई, हरभरा इत्यादी सर्व प्रकारचे हार्वेस्टिंग करून मिळेल. तसेच आमच्याकडे शेतीतील सर्व प्रकारच्या पिकांच्या फवारण्या योग्य दरात करून मिळतील. मुक्काम पोस्ट निमगाव सावा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर नारायण शेठ भापकर. संपर्कासाठी क्रमांक 9373869012 तसेच 9700120101.
ओम नमो श्री गणनाथा उमा शंकराचे या सुता, चरणावरी माथा ठेवून या. गणेश जयंती उत्सवानिमित्त निमगाव सावा येथे 26 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून या काळात महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तने ऐकण्याचा योग येणार आहे. यामध्ये रोज संध्याकाळी 7 ते 9 कीर्तने संपन्न होणार आहे. त्यामध्ये 26 जानेवारी संध्याकाळी हरिभक्त पारायण प्रवीण महाराज कोरगावकर पाथर्डी, सकाळी 10 ते 12 हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे संपन्न झाले. त्यानंतर रोज संध्याकाळी 7 ते 9 हरिभक्त पारायण शेखर महाराज जांभूळकर पुणे, भागीरथ महाराज काळे नाशिक, सचिन महाराज पवार पुणे, योगीराज महाराज गोसावी पैठण, कैलास महाराज येवले आळंदी. शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी सकाळी 10 ते 12 गणेश जयंती निमित्त सकाळी संध्याकाळी महेश महाराज मडके नेवासा, गोरक्ष महाराज उदागे आळंदी. त्यानंतर 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत प्रमोद महाराज जगताप अण्णा बारामती यांचे काल्याचे कीर्तन होणार असून त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. दररोजची कीर्तन सेवा रात्री 7 ते 9 या वेळात संपन्न होणार असून श्रोत्यांनी त्याचा लाभ घ्यावा अशी विनंती श्री स्वयंभू सिद्धिविनायक गणेश तरुण मित्रमंडळ शिरोली वाट व समस्त ग्रामस्थ निमगाव सावा यांच्या वतीने करण्यात आले आहे. व त्यामध्ये गणेश जन्म, होम हवन याचबरोबर दैनंदिन काकड आरती, गाथाभजन, हरिपाठ, गणेशाची महापूजा, महाप्रसाद आदींचा समावेश आहे. अशी विनंती श्री स्वयंभू सिद्धिविनायक गणेश तरुण मित्रमंडळ शिरोली वाट व समस्त ग्रामस्थ निमगाव सावा यांच्याकडून करण्यात आली आहे. NSG न्यूजसाठी संपादक निलेश गाडगे, कार्यकारी संपादक सुनील गहिने, निमगाव सावा.